विद्यार्थी मित्रांनो, MGK Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या भूगोलवरील 30 महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. तर चला मित्रांनो, पहिला प्रश्न पाहूया. मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती चौकिमी आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 3,07,713 चौकिमी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे किती जिल्हे इतर राज्याच्या सीमेला लागून आहेत? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी 20 जिल्हे महाराष्ट्राचे इतर राज्याच्या सीमेला लागून आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 1960 साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती होते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए 4 प्रशासकीय विभाग होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एकूण जिल्हे किती होते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी 26 जिल्हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर नवीन किती जिल्हे निर्माण झाले? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 10 जिल्हे निर्माण झाले. नेक्स्ट क्वेश्चन, ऑक्टोबर 2014 नुसार महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी 36 जिल्हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळाचा असलेला जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बी मुंबई शहर. आणि क्षेत्रफळ किती आहे मित्रांनो या जिल्ह्याचं? तर 157 चौरस किमी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डी मुंबई शहर मध्ये एकही तालुका नाही. नेक्स्ट क्वेश्चन, कोकण विभागात किती जिल्हे आहेत? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 7 जिल्हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळाचा असलेला प्रशासकीय विभाग कोणता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी कोकण विभाग. नेक्स्ट क्वेश्चन, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए रायगड. नेक्स्ट क्वेश्चन, बोरघाट हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी मुंबई पुणे शहरांना जोडतो. नेक्स्ट क्वेश्चन, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी गोदावरी नदीवर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी अणुऊर्जा प्रकल्प. नेक्स्ट क्वेश्चन, खांदेरी व उंदेरी हे काय आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी, बेटे आहेत मित्रांनो हे. नेक्स्ट क्वेश्चन, आंबा घाट कोणत्या दोन जिल्ह्याच्या दरम्यान आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे A, Kolhapur Ratnagiri. Next question, Kalsubai शिखराची उंची किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डी, 1646 मीटर. आणि मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई. नेक्स्ट क्वेश्चन, साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी, नाशिक. आणि मित्रांनो, याची उंची किती आहे म्हणलं तर 1567 असं लक्षात ठेवा मित्रांनो, 1567 आहे मित्रांनो याची उंची. नेक्स्ट क्वेश्चन, गणेशपुरी हे गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी, पालघर. नेक्स्ट क्वेश्चन, सालबर्डी हे गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी, अमरावती. नेक्स्ट क्वेश्चन, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी, सातारा. नेक्स्ट क्वेश्चन, लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो डी, पुणे. नेक्स्ट क्वेश्चन, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ए, प्रवरा नदीवर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पैठण शहर कोणत्या नदी काठावर आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो डी, गोदावरी नदी काठावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गोदावरीच्या खोऱ्याचे महाराष्ट्रात किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सी, 49%. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीची लांबी किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ए, 668 किमी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे डी, अहमदनगर. आणि मित्रांनो, ह्या जिल्ह्याचं नाव बदलून आता अहिल्याबाई नगर झालेलं आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सी, इचलकरंजी. नेक्स्ट क्वेश्चन, येलदरी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सी परभणी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वात जास्त साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बी यवतमाळ. मित्रांनो, प्रश्न झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.